राहुरीत प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने राहुरीत कर्जमाफीसाठी रास्ता रोको. राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी यासाठी प्रहारचे सर्वेसर्वा बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली आज गुरुवारी राज्यभर रास्ता रोको आंदोलन व निदर्शनं करण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर राहुरी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर नगर मनमाड मार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर बच्चू कडू गेल्या सहा महिन्यांपासून वेगवेगळे आंदोलनं करत आहेत. सात दिवसाचं उपोषण तर एकशे चाळीस किलोमीटर पायी आंदोलन केलं. सरकारनं आश्वासन देऊनही शेतकऱ्यांच्या उतारा कोरा करण्याच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत. हिवाळा अधिवेशनात सुद्धा शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसले म्हणून शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. शेतकऱ्यांचा कोरा उतारा करावा. पेरणी ते कापणी खर्च M R M R E G S अंतर्गत करण्यात यावा. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळावा. तसेच दिव्यांगांना सहा हजार पेन्शन मिळावी. दिव्यांगांना घरकुलाचा लाभ मिळावा. या मागण्यांसाठी आज राज्यभर आंदोलन करण्या करण्यात आलं आहे. राहुरीतही प्रहार जनशक्ती पक्षानं रस्त्यावर उतरून शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी रास्ता रोको केला आहे. यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना मागण्यांचं निवेदन यावेळी देण्यात आलेलं आहे. या आंदोलनात प्रहारचे राहुरी तालुका अध्यक्ष सुरेश लांबे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे, प्रकाश देठे, मधुकर घाडगे, रासपचे नानासाहेब जुंधारे, प्रकाश वाकळे, अशोक तुपे, सलीम शेख, योगेश लबडे, वेणुनाथ आहेर, सचिन साळवे, जुबेर मुसानी, किशोर जाधव, संजय देवरे, दत्तात्रय खेमनर, दत्तात्रय येवले आदींसह प्रहारचे कार्यकर्ते व शेतकरी सहभागी झाले होते. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
आज पूर्ण महाराष्ट्रभर प्रहार जनशक्ती पक्षाने जो चक्काजाम आंदोलन पुकारले त्याला मी स्वाभिमानी शेतकरी संघटना व राजू शेट्टी, खासदार राजू शेट्टी यांच्या वतीने पाठिंबा देतो व सक्रिय सहभाग आम्ही नोंदवत आहोत. कारण की ज्या ज्या वेळेला शेतकऱ्याचे कोणते प्रश्न असतील त्या त्या वेळेला स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, बच्चू भाऊ कडू असतील, हे सातत्याने रस्त्यावर उतरत असतात. हे सरकार ज्या वेळेस आपल्याला आश्वासन दिलं का आम्हाला तुम्ही निवडून द्या, आम्हाला तुम्ही मत द्या, आम्ही तुमचं संपूर्ण कर्ज माफ करू, म्हणून आपल्या सर्व शेतकऱ्यांनी यांना सत्तेत बसवलं. पण आता हे लोक सत्तेचा माज दाखवायला लागलेले आहेत. आणि मी तर म्हणतोय बालिश सरकार आहे, एकदम बालिश. तुम्ही एक एक आमदाराचे, एक एक मंत्र्याचे यांचे जर कारनामे बघितले, ते लहान पोरांसारखे तिथं भांडणं करताय. या हरामखोर अवलादी लायकी नसताना तिथं गेल्यात. आणि तुम्ही बघा किती प्रकरण आले. तुमचा तो संजय चव्हाण असेल, संजय शिरसाट असेल, तुमचा तो आपला शेत काय नाव तुझं, संजय गायकवाड असेल, परत पडळकर असेल, जितेंद्र आव्हाड असेल, अरे गल्लीतल्या पोरांसारखे भांडणं करायला तिथं पाठवले का? काल तर एक नवीनच पराक्रम केलाय आपल्या राज्याच्या कृषी मंत्र्याने, तो जंगली रमी खेळवलं तिथं. म्हणजे हे काय शिकवणार आहे आपल्याला, हे काय आपल्या तिथं प्रश्न मांडणार नाही. सभागृहात एवढी महत्वाची चर्चा चालू असताना यो आमदार, यो मंत्री, तिथं राज्याचा कृषी मंत्री रमी खेळतोय, त्याच्यावर कुठली कारवाई हे सरकार करत नाही. म्हणजे याच्यावरून तुम्ही समजून घ्या का हे सरकार शेतकऱ्यांविषयी किंवा या राज्यातल्या जनतेविषयी किती संवेदनशील आहे. हे सरकार हे फक्त पैसे खाऊ सरकार आणि भ्रष्टाचारी सरकार आहे. खोटे आश्वासनं देऊन हे सत्तेत आलेले लोक आहे, यांना आता आपल्याला रस्त्यावर उतर रस्त्यावरची भाषा हीच बोलावं लागणार आहे. अरे तुम्ही बारा लाख कोटी कर्ज हे उद्योगपतींचं माफ केलं, बारा लाख कोटी, हे तुम्हाला कोणाला माहित नसेल. आतापर्यंत मला सांगा कोणत्या कोणत्या उद्योगपतीने आतापर्यंत आत्महत्या केली का कर्ज आलं म्हणून? कोणत्या उद्योगपतीना कोणत्या कोणत्या उद्योगपतीना मागणी केली का, पुढे आंदोलन झालं का आमचं कर्ज माफ करा म्हणून? तरी यांचं बारा लाख कोटीचं कर्ज त्या ठिकाणी माफ करण्यात आलं. अरे माझा मायबाप शेतकरी, आम्ही पण कर्ज माफी मागितली नसती, पण आमच्या शेतीमालाला भाव मिळत नाही.
जातो ना, निवेदनाला जातो ना. आता मी जर गेलो तर माझ्या हातात माईक देईल.
आम्हाला जे तुम्ही स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू लागू करून दीडपट दीडपट नफा धरून आम्हाला जो भाव आमच्या पिकाला देणार होते तो मिळत नाही, म्हणून आम्ही आज रस्त्यावर आलेलो आहे.
निवेदन द्यायला जातो मी, फोटो काढा, व्हिडिओ चालू ठेवायचा नाही, बस फोटो काढायचा.
अरे आम्ही जगाचे पोशिंदे, अरे आम्ही एक झाले ते हजार झाले करायची ताकद या शेतकऱ्यामध्ये, आणि त्यालाच आज तुम्ही रस्त्यावर आणता आणि वरून म्हणता आम्ही शेतकऱ्याचे पोर आहे, शेतकऱ्याचे पोर आहे.
तुम्हाला बोटही नाही इथं राहतात ना, असे नाही राहिले पाहिजे.
अरे तुम्ही शेतकऱ्याचे पोर आहे, पण तुमची अवलाद आता शेतकऱ्याची राहिलेली नाही. फक्त नावाला तुम्ही शेतकरी कुटुंबात जन्माला जन्म घेतला आणि तिथं सत्तेत जाऊन तिथं सत्तेची मस्ती तुम्ही दाखवून राहिले. आज या निमित्ताने, आजच्या रास्ता रोकोच्या निमित्ताने मी एवढंच सांगतो, सरकारने जर या बच्चू भाऊ कडूंच्या आणि राजू शेट्टींच्या मागणीला जर लवकरात लवकर साथ दिली नाही, शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ केलं नाही, तर जो लढा याच्या याच्यापेक्षा तीव्र झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आज ही मोजके लोक दिसतात, याच्यात स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, प्रहार शेतकरी प्रहार संघटना असेल, सगळ्या संघटना एकत्रित येऊन या सरकारला सळो की पळो केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. एवढंच बोलतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय स्वाभिमानी.
धरा धरा.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.